Shirdi शहरातील अण्णाभाऊ साठे या उपनगरातील महिलांनी अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढत अगोदर पुनर्वसन करा, नंतर अतिक्रमण कारवाई करा असे म्हणत 30 ते 40 वर्षांपासून वरील ठिकाणी राहतो. सदरची जागा शासनाची आहे. ती जागा 15 दिवसात खाली करून देण्यासाठी shirdi नगर परिषदेने नोटीस देत त्याच दिवशी आमचे पिण्याचे पाणी बंद करून टाकल्याने आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. आमच्या महिला आज नगर परिषदेत गेल्या असता तेथील संबंधित अधिकारी गायकवाड यांना आमचे पाणी का बंद केले अशी विचारणा केली असता गायकवाड यांनी आमच्या महिलांना सांगितले की आम्हाला मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी पाणी बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हा आमच्यावर मोठा अन्याय आहे. नगर परिषद कोणालाही पिण्याच्या पाण्यासाठी वंचित ठेवू शकत नाही. उद्या सकाळी आम्हाला पिण्याचे पाणी मिळाले नाही तर आम्ही अपर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर हंडा मोर्चा काढून ठिय्या मांडू अशी मागणी करत निवेदन दिले आहे. अपर जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार यांनी नगर परिषदेला पत्र देऊन संबंधित लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी कायदेशीर बाबी तपासून व्यवस्था करावी असे पत्र दिले आहे.
7 दिवस झाले आम्हाला, मला स्वतःला आंघोळ नाहीये 7 दिवसापासून. घरामध्ये पाणी नाही प्यायला. आम्हाला पाणी द्या, आमचे स्वयंपाक होऊ द्या आमच्या घरामध्ये. फक्त आमची एवढीच अपेक्षा का आम्हाला तुम्ही पाणी द्या.